बरं, मग पुढे काय करणार आहेस आता? काय विचार केलाय?
काही नाही रे, आता आठवडाभरात परत जाणार बाहेरगावी.
अरे पण बाबा ते तर एकटेच आहेत ना?
नाही जाऊन तरी कसं चालेल रे? माझा जॉब, एवढं चांगलं पॅकेज, तो पॅकेज होतं म्हणून आईच्या आजारपणात खर्च करता आला. आणि आता इथे राहून तरी काय करू रे? आई इथं गेली.
पण तुझे बाबा आहेत ना रे, त्यांच्यासाठी नाही राहू शकत तू?
हो आहेत ना, आणि राहतील व्यवस्थित. मी कुठे नाही बोलतोय.
मला असं वाटतंय बाहेर गाव, मोठी नोकरी आणि पैसा याचं भूत तुझ्यावर हावी झालेलं आहे.
<laughs> अरे बाबा, असं काही नाही.
तसं नसतं तर तू एकही क्षणाचा विचार न करता तुझ्या बाबांसोबत राहायचं डिसिजन घेतलं असतंस.
अरे काही यार, इथं जबरदस्ती झाली ना तुझी. आणि तुला हवं म्हणून थोडी ना थांबेल मी इथे.
आणि तुझ्या बाबांना
त्यांनाही तेच हवं असेल जे मला हवं आहे.
तू विचारलंस का त्यांना?
नाही रे, I mean आमच्यात काही तसं बोलणं झालंच नाही रे. आणि आई होती, आई म्हणून आईने खूप प्रेम दिलं, मित्रासारखं वागवलं. तिच्याशी बोलताना वागताना कधी बर्डन जाणवलंच नाही. पण तेच बाबा, त्यांच्यात आणि माझ्यात एक असा वेगळाच गॅप राहून गेला रे. त्यामुळे मला काही त्यांच्याशी ओढ प्रेम असं कधी जाणवलंच नाही. तेही कधी आईसारखं वागलेच नाहीत. आई कशी कधीच रोकटोक नाही, पण बाबा इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको. आणि मी पण माणूसच आहे ना, मला सुद्धा काही फिलिंग असतात ना. सोड, तसं पण तिकडे असताना त्यांना पैसे पाठवत राहायचो, कॉल करत राहायचो. आता सुद्धा बाहेर गेल्यावर पैसे पाठवले आणि कॉल करतच राहील.
मला समजलं तुझा प्रॉब्लेम. तुला जाणीव नाही आहे.
जाणीव आहे ना, एक बाप म्हणून करायला पाहिजे ते सगळंच केलंय त्यांनी, आणि करणारच, सगळेच करतात, जबाबदारी आहे त्यांची. सोड ना, तू पण काय बाप बाप लावून ठेवलंय रे? काय झालं आज तुला?
मी मगासपासून बघतोय, काही बोलायचं आहे का तुला? मनात काही ठेवू नका, प्लीज बोल ना यार.
हो, बोलणं गरजेचंच झालंय आता. तुला आठवतं का रे, लहानपणी तुझा अपघात झाला होता?
हो रे, पण त्यावेळी कसा लहान होतो म्हणून सर्व धुरकट आठवते.
तुम्ही सगळे एसटीने तुमच्या गावाला प्रवास करत होते. प्रवास कसा सुरळीत चालला होता. सगळेजण आपापल्या धुंदीत होते. कोणालाही कल्पना नव्हती की पुढे काय होणार आहे त्याची. सणासुदीचे दिवस होते. सगळेजण आपापल्या लोकांसोबत सण साजरा करायला आपापल्या गावी जात होते. पण तुझ्या आई वडिलांचं गावी जायचं कारण मात्र वेगळं होतं.
काय रे?
सांगतो. प्रवास सुरू असताना काळाने आघात केला. त्या बसचा अपघात झाला. दुर्दैवाने बरीच लोक मरण पावली आणि काही गंभीर जखमीही झाले. पण सुदैवाने तुझे आईबाबा वाचले. तू रक्तबंबाळ अवस्थेत तिथे पडला होतास. तू त्या अवस्थेत त्यांना दिसलास. तुला तसंच घेऊन त्यांनी हॉस्पिटल गाठलं. 2 महिने ICU मध्ये होता रे तू. सोबत कोणी नेहमी हवं म्हणून तुझे बाबा 2 महिने तुझ्यासोबत राहिले. तुझी आई नेहमी ये जा करायची, जेवणाचा डब्बा, कपडे. तुझ्या बाबांना तर नोकरी सुद्धा सोडावी लागली. का? फक्त तुझ्या आणि तुझ्यासाठी. अरे होतं नव्हतं तेवढे सगळे पैसे तर गेलेच यार, पण लोकांकडनं मदत मागून तुला अक्षरशः वाचवलं रे त्यांनी.
बाप रे, या सगळ्याची तर मला कल्पना सुद्धा नव्हती रे. पण तू बोललास त्यांचं गावी जायचं कारण काहीतरी वेगळं होतं, ते खूप एक्सायटेड होते, ते नक्की कायसाठी रे?
ते सणाला नाही रे, ते सणाच्या निमित्ताने गावदेवाला नवस बोलायला जात होते.
नवस? कसला रे नवस?
गावदेवाला केलेला प्रत्येक नवस पूर्ण होतं हे ऐकून होते. कित्येक वर्ष प्रयत्न करून सुद्धा त्यांना मूलबाळ होत नव्हते. सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की यांना मूलबाळ होऊ शकत नाही आणि म्हणून त्याचाच नवस बोलायला गावी जात असताना त्यांचा बसचा अपघात झाला.
थांब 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 थांब, एक मिनिट एक मिनिट. मला एक सांग, मूल होणार नव्हतं तर मी कसं झालो? आणि नवस? नवस कसला रे?
त्या बसचा जो अपघात झाला होता ना, त्यात तुझ्या आईवडिलांचाही मृत्यू झाला रे.
काय म्हणजे?
हो, हे तुझे खरे आईवडील नाही आहेत.
हो, तुझे आई वडील नाही तरी तुला पोटच्या गोळ्यासारखं आपलं केलं रे त्यांनी. तुला परकं वाटू नये म्हणून स्वतःच्या मुलाचा प्लॅनच ड्रॉप केला त्यांनी. तुलाच देवाने त्यांच्या नशिबी दिलं समजून तुला वाढवलं, मोठं केलं, शिकवलं, बाहेर गावी जाण्यालायक केलं. हो, तीच तुझी मोठी नोकरी, मोठा पगार त्यांच्यामुळेच ना. जर ते तुला ते त्याच अवस्थेत तसेच टाकून पुढे निघून गेले असते तर तुझी शेवटची भेट राहूनच गेली ना रे आईसोबतची. आणि आता ते शक्य पण नाही. तू बाहेर गावी असल्या कारणाने ते राहूनच गेलं. तुला डायरेक्ट कॉल आला तो आई सिरियस असल्याचा, आणि तू येईपर्यंत ती आपल्यातून निघून गेली रे. खंत तर राहीलच, तिला भेटता नाही आलं तुला. पण तुझे बाबा आहेत रे अजून. ही संधी आहे तुझ्याकडे, ही संधी नको जाऊन देऊस. जा, तो बाप तुझीच वाट बघतोय, एकटाच आहे घरी. पण कडकडीत मुठी मार त्यांना आणि तू सोबत असल्याची खात्री करून दे त्यांना.
पण कसं बोलू रे मी? आम्ही कधी असं बोललोच नाही. खूप कठीण आहे रे.
एक मिठी आणि सगळं सोपं होऊन जाईल रे. Trust me. एक चान्स गेलाय पण हा चान्स जाऊन नको देऊस.
अरे बाळा, आलास तू? चल, मी जेवण गरम करतो, जेवून घेऊया आपण.
बाबा 11 वाजले, अजून जेवले नाहीत तुम्ही?
नाही रे बाळा, आता आई पण गेली. आता काही दिवसानंतर तू पण निघून जाशील. माझा काय, मी आपला एकटा आहे, कधी पण जेवत जाईल वेळेवर.
नाही बाबा, ते मी बाहेर जायचं कॅन्सल करायचा विचार करतो.
का रे, सगळं ठीक आहे ना?
हो बाबा, आता बाहेर जाणं नाही, आता इथेच थांबतो.
अरे पण तुझं तो स्वप्न होतं ना बाहेरगावी जायचं. सगळ्यांच्या नशिबात नसते. तुझ्याकडे जे आहे त्याची कदर कर.
हो, माझ्याकडे तुम्ही आहेत आणि म्हणून मला आता इकडे थांबायचं आहे.
काय रे, काय झालं? ठीक आहे ना सगळं?
आता सगळं ठीक झालंय.